लवकरच आपण 2025ची सांगता करून 2026 या नवीन वर्षाला सुरुवात करणार आहोत. नवीन वर्षाला सुरुवात ही 1 जानेवारी 2026 पासून होत आहे आणि 1 जानेवारीलाच गुरुवार आलेला आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्या एक सकारात्मकतेनं आणि एक नवीन प्रकारे करायची आहे, नवीन ऊर्जेनं करायची आहे, नवीन विचारांनी करायची आहे. 2025मध्ये ज्या आपल्यासोबत काही वाईट गोष्टी घडून गेल्या किंवा आपण एखाद्या गोष्टींचा सतत विचार करतो, आपल्यामध्ये खूप अशी नकारात्मकता सामावलेली असते आणि ती आपल्यातली नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या मनातील ज्या नकारात्मक गोष्टी आहेत, नकारात्मक विचार आहेत, हे दूर करण्यासाठी आपल्याला त्या दिवशी ना नवीन वर्षाला ज्या दिवशी सुरुवात होणार आहे त्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही अशा वस्तू टाकायच्या आहेत आणि त्या वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे त्या दिवशी. तर ह्यामुळे काय होईल, तर आपल्या मनातील जी नकारात्मकता येईल ती सुद्धा दूर होईल आणि आपण एका चांगल्या सकारात्मक विचारतेनं आपण नवीन वर्षाला सुरुवात करू. आपल्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होईल आणि त्या ऊर्जेतून आपण नवीन वर्षाला सुरुवात करू. नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्याला स्वामींच्या सेवेने करायची आहे, स्वामींच्या आवडीच्या गोष्टी स्वामींना अर्पण करून करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला याही गोष्टी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या की जेणेकरून काय होईल, तर आपल्या मनाची शुद्धता होईल आणि आपण 2026 हे नवीन वर्ष अगदी उत्साहानं आनंदानं नवीन वर्षाला सुरुवात करू. तर ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या अशा वस्तू टाकायच्या आहेत की त्या वस्तू आपल्याला टाकून त्या दिवशी आंघोळ करायची आहे. तर ह्याविषयी पूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आता 2025ची आपण सांगता करणार आहोत, पण 2025मध्ये आपल्यासोबत खूप अशा गोष्टी घडून गेल्या की ज्या गोष्टींमुळे आपलं मन हे खूप अस्वस्थ असतं. आपल्या मनामध्ये खूप असे विचार असतात, डोक्यामध्ये खूप गोंधळ असतात. कारण 2025मध्ये आपल्यासोबत ज्या वाईट गोष्टी घडल्या, काही चांगल्या गोष्टी घडल्या असतील, काही वेळेला आपल्या जवळच्या व्यक्ती आपल्यापासून दूर गेलेल्या असतील किंवा काही व्यक्तीने आपलं मन दुखावलेलं असतं आणि ह्या सर्व गोष्टी आपल्या मनामध्ये अशा साचलेल्या असतात पूर्णपणे. आणि त्यासोबतच आता 2026 हे नवीन वर्ष जेव्हा आपण ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करणार त्यावेळेला आपले जे 7 पिढ्याचं दारिद्र्य असतं ते सुद्धा नष्ट होणार, आपल्या मनाची एक शुद्धता होणार, आपल्या मनामधील सर्व नकारात्मकता दूर होणार आणि एक सकारात्मक ऊर्जेनं सकारात्मक विचार घेऊन आपण नवीन वर्षाला सुरुवात करणार आहोत. यामुळे काय होणार आहे, तर आपल्या मनामध्ये जेव्हा सकारात्मक ऊर्जा येणार, सकारात्मक विचार आणि जेव्हा आपल्या मनाची शुद्धता होते त्यावेळेला आपण अगदी शुद्ध मनाने अंतकरणाने आपण नवीन कार्याला, नवीन कामाला सुरुवात करतो की ज्यामुळे तुम्ही हाती घेतलेलं जे पण काम असेल, जो पण व्यवसाय असेल तो नवीन वर्षामध्ये नक्कीच तो त्याच्यामध्ये तुम्हाला यश येईल आणि तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश येईल. यासाठी आपण नवीन वर्षाला सुरुवात करताना आपल्या मनामधील पहिल्यांदा नकारात्मकता बाजूला करायची आहे, मनामधील नकारात्मक विचार दूर करायचे आहेत, आपल्या मनामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची आहे. ह्यासाठी तुम्हाला हा स्वामी सेवेतील एक छोटासा उपाय मी सांगणार आहे, तो उपाय नक्की घरामध्ये करा.
आणि ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे त्या वस्तूमधील ज्या सर्व वस्तू आहेत त्या सर्व घरामध्ये सहज आपल्याला अवेलेबल असतात आणि प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये ह्या वस्तू नक्कीच असतात. तर त्यातली पहिली वस्तू तुम्हाला सांगते की जेव्हा आपण सकाळी आंघोळीसाठी पाणी काढणार आहोत तेव्हा त्या आंघोळीच्या पाण्यामध्येच तुम्हाला पहिली वस्तू टाकायची ती गंगाजल. आता गंगाजल प्रत्येकाच्या घरामध्ये असतं, तर थोडंसं आपल्याला गंगाजल टाकायचं आहे. आपल्याला थोडेसे चिमूटभर एक काळे तीळ टाकायचे आहेत. आता काळे तीळ तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. आपल्या घरामध्ये पांढरे तीळ असतील तर पांढरे तीळ आपल्याला घ्यायचे नाही, तर त्या दिवशी आपल्याला काळे तीळच टाकायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडेसे खडे मीठ टाकायचे आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये खडे मीठ म्हणजेच मोठे मीठ जे असतात त्यातले थोडेसे मोठे मीठ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदसुद्धा टाकायची आहे. आता कच्चं दूध आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं, म्हणजे आपण घरामध्ये जे दूध घेतो त्यातलं थोडंसं कच्चं दूध आपल्याला एक चमच्याभर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक तुळशीपत्रसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व पदार्थ किंवा ह्या सर्व ज्या वस्तू मी तुम्हाला आत्ता सांगितल्या बघा, त्या सर्व वस्तू आपल्याला त्याच्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात. तुम्हाला ह्यातली एखादी वस्तू जरी नाही मिळाली, अवेलेबल नसेल तर तुम्ही ती स्किप करू शकता. पण ह्या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची की जेणेकरून आपल्या मनाची एक प्रकारे शुद्धता होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की स्वामी सेवेतले उपाय हे खूप प्रभावी असतात. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं अगदी छोटासा उपाय आहे, नवीन वर्षाला सुरुवात करणार आहात, हा उपाय करूनच नवीन वर्षाला सुरुवात करा की जेणेकरून आपल्या मनाची पूर्णपणे शुद्धता होईल आणि आपण एका नवीन ऊर्जेनं, सकारात्मक विचारानं आपण नवीन कार्याला सुरुवात करू. तर हे सर्व पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या स्वामींच्या आपल्या देवघराजवळ यायचं आहे. कुठेसुद्धा आपल्याला हात लावायचा नाही. पहिल्यांदा आपल्याला आंघोळ केल्यानंतर आपल्या स्वामी महाराजांचा विचार घेऊन, एक सकारात्मक विचार घेऊन या दिवसाला सुरुवात करायची आहे. गुरुवार आणि आपल्या स्वामींचा वार आहे आणि त्या दिवशीच बघा योगायोगानं नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. स्वामींचा आशीर्वाद, स्वामींचा कृपा आशीर्वाद, स्वामींची सोबत ही कायम आपल्या प्रत्येक भक्तासोबत असणारच आहे. पण त्याच पद्धतीने आपल्याला त्या दिवशी आपण जेव्हा आंघोळ करणार आहोत तेव्हा या वस्तू नक्कीच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा की जेणेकरून आपल्या मनाची शुद्धता होईल. आपल्या मनातील वाईट विचार, वाईट गोष्टी ज्या पण असतील, ज्या दुसऱ्यांनी आपल्याला त्रास दिले, ज्या वाईट गोष्टी असतात त्या सर्व त्या नकारात्मकतेनं निघून जातील आणि आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता येईल आणि आपण नवीन वर्ष अगदी उत्साहानं साजरा करू. त्यानंतर स्वामी महाराजांजवळ मुजरा करायचा आहे आणि आपल्याला स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. हा तुम्हाला एक छोटासा उपाय मी सांगितला की जे नवीन वर्षावर प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे आपल्या मनाची शुद्धता होते, नकारात्मक विचार बाजूला होतात आणि एक सकारात्मक ऊर्जेनं आपण नवीन वर्षाला सुरुवात करत आहोत. तर ह्यासाठी एक स्वामी सेवेतला छोटासा उपाय होता, तो प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये आणि तुम्हाला मी जे स्वामी सेवेतल्या सेवा सांगितलेल्या आहे, नवीन वर्षामध्ये आपण ज्या सेवा करायच्या आहेत घरामध्ये, नवीन वर्षामध्ये आपल्या स्वामींसाठी ज्या गोष्टी करायच्या त्या सर्व गोष्टी नवीन वर्षामध्ये नक्कीच करा. कारण योगायोगानं ह्या नवीन वर्षाला सुरुवात ही 1 जानेवारी म्हणजेच गुरुवारपासून झालेली आहे. तर त्यानंतर तुम्हाला आज जो उपाय सांगितला हा उपायसुद्धा प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये नक्कीच करायचा आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.